शामराव शेटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सानपाडा विभाग अध्यक्ष. आता थोड्या वेळापूर्वीच मी सिडकोचे कार्यकारी अभियंता दिवेकर साहेब यांची भेट घेतली. सानपाडा रेल्वे स्थानकाबाहेर एका बाजूला रिक्षा स्टँड आहे आणि एका बाजूला बस स्थानक आहे. या दोन्ही ठिकाणी रस्त्यांची अतिशय चाळण झालेली आहे. पावसामुळे मोठे मोठे खड्डे तयार झाले आहेत, पावसाचं पाणी तुंबलं जातं आहे. या संदर्भात मी त्यांची आज भेट घेतली. त्यांना मनसेच्या वतीने मी आज निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आपण स्वतः सिडकोच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी या रस्त्यांची आणि या इथल्या पदपथांची काय अवस्था आहे ती पाहावी. कारण हजारो प्रवासी जे सानपाड्यातले आहेत ते रेल्वेने प्रवास करत असतात. परत रात्री घरी येत असताना रेल्वे स्टेशनच्या बाहेरच असलेल्या बस स्थानकातून किंवा रिक्षाने प्रवास करताना त्यांची झुंबड उडालेली असते. खराब रस्त्यांमुळं त्यांची मोठी गैरसोय होते, त्यांचे प्रचंड हाल होतात प्रवाशांचे. या संदर्भामध्ये आज मी त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना पत्र दिलं आणि त्यांना विनंतीसुद्धा केली की तुम्ही लवकरच या ठिकाणाची पाहणी करावी आणि योग्य तो मार्ग काढावा. त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की येत्या काही दिवसामध्ये लवकरच सिडकोच्या अधिकाऱ्यांसोबत सदर ठिकाणी पाहणी दौरा आयोजित केला जाईल आणि त्यानंतर काय उपाययोजना आपल्याला करता येतील या संदर्भात आपण नक्कीच मार्ग काढूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.